नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. मागील नऊ वर्षात PIMPRI CHINCHWAD महानगरपालिकेची तिजोरी खाली झाली. विकास कामाच्या नावाने बोंबाबोंब आहे. तसेच जे आरक्षण जाहीर झाले ते राष्ट्रवादी पक्षासाठी फायद्याचे असल्याचे PIMPRI CHINCHWAD शहरातील राष्ट्रवादी पक्षाचे शहराध्यक्ष योगेश बहल यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. अजित पवार यांच्या माध्यमातून शहराच्या विकासात राष्ट्रवादीचा मोठा वाटा आहे. त्यामुळे आगामी महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादीला यश मिळेल व महापौर आमचाच असेल, असाही ठाम विश्वास योगेश बहल यांनी व्यक्त केलाय.
आम्हाला अपेक्षित अशी प्रभाग रचना जी होती त्या अनुषंगाने साधारणतः पंच्याण्णव टक्के वा वॉर्ड रचना ही आम्हाला अपेक्षित अशी झाली आहे. परमेश्वराच्या कृपाने आम्हाला हवे तसे आरक्षण पडलेले आहेत. तर निश्चित या चांगल्या पद्धतीने आरक्षण पडल्याचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला शंभर टक्के होईल, यामध्ये काही दुमत नाहीये. आमचे चारीचे चारी उमेदवार हे एका प्रभागातले चार उमेदवार हे सक्षम असतील आणि ते निवडून येण्याच्या क्वालिटीचे असतील, अशा पद्धतीने आम्ही त्यांची निवड करू. आम्ही पुन्हा जनतेला हेच आवाहन करणार आहोत की आमच्या कामाची पावती आम्ही मागणार आहोत. आम्ही दादांनी जे आतापर्यंत या शहराला काम करून दिलेलं आहे, जे आम्ही केले, आणि आपण जर बघताल तर मागच्या पाच वर्षाच्या सत्तेमध्ये आणि नंतरच्या चार वर्षाच्या प्रशासकीय राजवटमध्ये नऊ वर्षामध्ये ह्या महापालिकेची तिजोरी खाली झालेली आहे. आणि तिजोरी खाली होत असताना नेमकी कोणती विकासाची कामं केली आहेत हे तर सांगायला पाहिजे. शहरामध्ये स्वच्छतेचा प्रश्न आहे. आज महापालिकेच्या शाळा तुम्ही बघताय की महाशाळेचा ओसड पडायला लागल्यात. आज लोक आपल्या पोरांना महापालिकेच्या शाळेमध्ये टाकत नाहीत. रस्त्याचे ट्रॅफिकचे कंजक्शन तुम्ही बघताय, इतकी बोंबाबोंब आहे आज. त्यामुळं ट्रॅफिकचे जे कंजक्शन आहे, बसचं पी एम पी एलची तशीच बोंब आहे. अजून जो गैरबेजबाबदार पद्धतीने काम चाललेलं आहे त्याच्यावर नागरिक हा नाराज आहे आज. तर नागरिकांची ही जी नाराजी आहे ही नाराजी दूर करण्यासाठी आम्ही आमचे सर्वांचे प्रयत्न असणार आहे. आणि आजपर्यंत दादांनी केलेलं या शहरासाठी योगदान, चांगलं काम आणि भविष्यामध्ये आम्ही काय करणार आहोत हा जो आमचा पुढचा अजेंडा असणार आहे, तो आमचा मॅनिफेस्टो जो काय असेल तो आम्ही पब्लिक समोर ठेवून आम्ही ते मत मागणार आहोत. आणि त्यामुळे आम्हाला भरोसा आहे की आम्हाला पुन्हा सत्ता मिळेल.